नमस्कार मित्रांनो, अभिनेत्रीने आपल्या चित्रपटात काम करावे म्हणून एका निर्मात्याने चक्क अभिनेत्रीच्या आई वडिलांनाच बंद खोलीत डांबून ठेवलं. बघूया कोण आहे ही अभिनेत्री आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून सर्वांची आवडती अभिनेत्री राणी मुखर्जी आहे. तर मित्रांनो, राणी मुखर्जीला आज कोणत्याही वेगळ्या ओळखीची गरज नाही. तिचे सगळेच सिनेमे जवळजवळ हिट झालेले आहेत. तसेच एका मुलाखतीमध्ये तिने साथिया सिनेमाची तिला ऑफर आली होती आणि याचबद्दल तिने खुलासा केलाय. तिने हा सिनेमा रिजेक्ट केला होता. तिचे पालक राम मुखर्जी आणि कृष्णा मुखर्जी हाच संदेश घेऊन यश चोपडा यांच्या ऑफिसमध्ये गेले. याच दरम्यान त्यांनी तिच्या पालकांना ऑफिसच्या एका रूममध्ये चक्क बंद केलं होतं आणि हा खुलासा स्वतः अभिनेत्रीने केलाय. ती म्हणते, यश चोप्रा यांनी त्यांना बाहेरच येऊ दिलं नाही. जेव्हा राणीने या सिनेमाची ऑफर स्वीकारली तेव्हाच त्यांना बाहेर काढलं. तसेच तिला हा सिनेमा स्वीकारावा लागला. यश यांना तिलाच या सिनेमात आईनं करायचं होतं, पण तिने नकार दिला, त्यामुळे तिला त्याने असं केलं आणि म्हणून तिला हा सिनेमा स्वीकारावा लागला. तसेच माझं करिअर संपलं आहे असंही तिला वाटू लागलं. मला वाटलं की कदाचित ते बरोबर असतील, पण मी हार मानणार नाही. तेव्हा राणी मुखर्जी स्वतः ऑफिसमध्ये गेली आणि माझे वडील यश काकांना सांगायला गेले होते की राणीला हा चित्रपट करण्यात काहीच इंटरेस्ट नाही. त्यांनी मला बोलावलं आणि म्हणाले, बेटा तू खूप मोठी चूक करत आहेस. मी खोलीचा दरवाजा बंद करतो आहे आणि जोपर्यंत तू चित्रपटाला होकार देत नाहीस तोपर्यंत मी तुझ्या पालकांना बाहेर जाऊ देणार नाही आणि त्याबद्दल मी त्यांचे आभारही मानते, असं अभिनेत्रीने सांगितलं आहे. व अशा प्रकारे यश चोप्रा यांनी अभिनेत्रीला सिनेमा करायला लावला आणि याच सिनेमामुळे ती प्रचंड लोकप्रिय झालेली आहे.